एक मी अध्यक्ष असतील, त्यानंतर अतुल म्हात्रे साहेब असतील, त्याच्यानंतर गवाणकर साहेब असतील, रोशन पाटील साहेब असतील, यांची खरं तर अध्यक्ष भाषण झाल्यानंतर कोणाला बोलायचं नसतं, परंतु तुमच्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि मी जसं मगाशी या ठिकाणी आलो आणि प्रथमेश सरांच्या भाषेत सांगायचं झालं तर अचानक भयानक मला सुद्धा ताई येऊन भेटल्या. प्रथमेश ग- गवाणकर सरांच्या बहिणाबाई मला येऊन भेटल्या आणि मला म्हटल्या की सर, सर्वांचं झाल्यानंतर मी भाषण देणार नाही, पण माझं माझ्या मनातली इच्छा म्हणून एक दोन मिनटं मला फक्त व्यक्त होऊ द्या. आणि मी अध्यक्षांच्या असतील आणि उपाध्यक्ष असतील, अतुल म्हात्रे साहेब असतील, गवाणकर साहेब असतील आणि तुमच्या सर्वांच्या होकाराने, होकार असेलच मला कल्पना आहे, यांच्या होकाराने अगदी दोनच मिनटं मी ताईंना विनंती करेन की त्यांनी आपल्या भाषण नाही परंतु ताईच्या मनो ज्या भावना आहेत त्या व्यक्त कराव्या. मी या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या प्रथमेश दादाला खरोखर सोबत असणाऱ्या आणि साथ देणाऱ्या प्रणिता गवाणकर मॅडम या ठिकाणी उपस्थित, मी ताईंना विनंती करेन की आपलं भावना या ठिकाणी व्यक्त करावी.
सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावर उपस्थित प्रमुख मान्यवर आणि माझ्यासमोर बसलेल्या सगळ्या बंधू भगिनींना सर्वात आधी माझा नमस्कार. आणि मी तुमची दिलगिरी व्यक्त करते, कारण मी अचानक भयानक इथे येऊन दोन मिनटं तुमची घेत आहे. आणि सर्वात आधी एक गोष्ट मला तुम्हाला सांगावीशी वाटते की मी जरी प्रथमेश दादाची बहीण असली तरी मी प्रथमेश दादासारखी भाषणं करत नाही. इथे या सभागृहात या व्यासपीठावर मी पहिल्यांदा आली आहे आणि ह्या सभेला सुद्धा, त्यामुळे मला तुम्ही समजून घ्या. तुम्ही अशी अपेक्षा नका ठेवू की प्रथमेश दादा जसं तडफदार बोलतो तसं मी सुद्धा बोलेन. प्रथमेश दादा आणि माझ्यात खूप तसा डिफरन्स आहे. म्हणजे प्रथमेश दादा म्हणजे कसं एकदम कणखर, एकदम प्रॅक्टिकल व्यक्तिमत्व, आणि मी त्याच्या पूर्णपणे अपोजिट, म्हणजे एकदम इमोशनल स्वभावाची आहे. मी प्रथमेश दादाला जास्त प्रॅक्टिकल का म्हटलं, कारण तो आमच्यासारखा भावनिक आयुष्यात अडकून नाही पडत, भावनांमध्ये अडकून नाही पडत. एक मला आजही गोष्ट आठवते, ज्यावेळी माझ्या वडिलांचं निधन झालं त्या म्हणजे ती घटना आमच्या आयुष्यात अगदी धक्कादायक वळण देणारी होती. अनपेक्षितपणे तो अपघात घडला होता. त्यावेळी आम्ही पूर्णपणे एक्सप्रेस झालो, आम्ही जीवाच्या आकांताने रडलो, पण हा माझा भाऊ डोळ्यातून एक अश्रूही काढत नव्हता, एकदम निस्तब्ध दगडासारखा उभा होता, म्हणजे तो व्यक्तच झाला नाही. आणि त्या क्षणापासून तो आजपर्यंत जो कणखर आहे तो आजही मी आज इतके वर्ष मी त्याच्यासोबत आहे, पण कधीच त्याला दुःख व्यक्त करताना रडताना पाहिलं नाही. म्हणजे मला आजही वाटतं की त्या क्षणी तो का रडला नाही, तर तो विचार करत होता की इथून पुढचा आमचा प्रवास कसा असेल.
कारण आमच्या पाठीशी तसा कोणाचाही हात नव्हता. म्हणजे बाबा नातेवाईक वगैरे काका काकी सगळे असतात, पण ते फक्त बारा दिवस राहिले आणि निघून गेले, त्यांनी नंतर पाठी वळून नाही पाहिलं. पण माझा हा भाऊ मोडलेल्या कुटुंबाला, म्हणजे त्या क्षणी जे मोडू मोडून पडलेलं कुटुंब होतं ते त्याने आज आजतागायत सावरलं. स्वतःच्या खांद्यावर संपूर्ण जबाबदारी घेतली, फक्त बहिणीची नाही तर कुटुंबातल्या सगळ्या सदस्यांची. आज माझं त्याने शिक्षण पूर्ण करून लग्नापर्यंत सगळ्या गोष्टी जे वडील म्हणून करतात ती सगळी कर्तव्य माझ्या भावाने स्वतः केली आहेत. आणि ते सुद्धा त्याचं वैयक्तिक आयुष्य बाजूला ठेवून, म्हणजे त्याने त्याच्या वैयक्तिक आयुष्याला प्राधान्यच दिलं नाही, त्याने प्रत्येक वेळी त्याच्या कुटुंबाला पहिलं प्राधान्य दिलं आणि सगळ्यांच्या म्हणजे सगळी जबाबदारी त्याने स्वतःच्या खांद्यावर पेलली. आज मला त्याचा खूप अभिमान आहे, कारण आज तुम्हाला प्रथमेश दादा दिसतो, एकदम सुटापुटात दिसतो, खूप छान वाटतं त्याच्याकडे बघून, पण तो सहज नाही असा उभा राहिलाय. त्याच्या मागे त्याचा खूप संघर्ष आहे, रात्रंदिवसाची मेहनत आहे. आज मला हे का बोलावं असं वाटतं, कारण हे आम्ही सगळं स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलंय. तो सर्वसामान्य माणसासारखा नाही जगला. म्हणजे आपण जसं आयुष्य जगतो की आठ तास ड्युटी, दहा वाजता झोप घेणं, सकाळी उठणं, असं आयुष्य त्याने नाही जगलं. त्याचा कधीच येण्याचा टायमिंग फिक्स नसतो. रात्र रात्र आई जागी असते त्याच्यासाठी की तो कधी येतोय, म्हणजे इतका तो स्वतःला बिझी करून घेतो आणि ह्या संघर्षातून त्याने हे आजचं अस्तित्व त्याचं निर्माण केलंय. ह्याची तुम्हाला सगळ्यांना कल्पना असावी म्हणून मी दोन मिनिटं आज घेतली. आज मी इथे का उभी आहे, कारण तुम्ही सगळ्यांनी एम I D C संघर्षासाठी तुमचा हा सभागृह आहे, पण आज मला माझ्या कुटुंबातली एक सदस्य म्हणून माझं मनोगत इथं व्यक्त करावं वाटतं. म्हणजे माझा हा भाऊ म्हणजे माझ्या कुटुंबाचा एक आधार आहे, केंद्रबिंदू आहे, म्हणजे तो आहे म्हणून आम्ही आहोत. म्हणजे माझ्या भावना तुम्ही समजून घ्या की त्याच्याशिवाय आम्ही आमच्या आयुष्याची कल्पना नाही करू शकत. आज तो ह्या आंदोलनात सक्रियपणे भाग घेतोय, म्हणजे प्रत्यक्ष पुढे राहून ह्या सगळ्याला सामोरं जातोय, पण कुठेतरी मनात भीती असते की सध्याची परिस्थिती बघता, सध्याचं वातावरण बघता असं वाटतं की सगळ्यांचं टार्गेट तो बनतोय, सगळ्या बदनामीला तो सामोरं जातोय. जरी हे आंदोलन चांगल्यासाठी आहे, समाजासाठी आहे, कोकणवासियां प्रत्येकाला याचा अभिमान आहे, मला पण अभिमान आहे, पण एक कुटुंबातली सदस्य म्हणून मला त्याचा जीव खूप महत्त्वाचा आहे, मला त्याचा जीव गमवायचा नाही आहे. मी इतकं टोकाचं का बोलते, कारण जेव्हा त्याचा प्रत्येक व्हिडिओ बघताना जेव्हा तो सगळ्यांच्या समोर पुढे दिसतो ना, तेव्हा डोळ्यातून अक्षरशः अश्रू येतात. कारण असं वाटतं की हा आता एवढा संघर्षात म्हणजे एवढा सक्रिय आहे, जर ह्याच्या जीवाला काही झालं तर.
असं सारखं ते मनात भीती असते. म्हणून आज मी तुम्हाला खरंच आव्हान करते, ज्या पद्धतीने तो तुमच्या पुढे तुमच्यासाठी उभा आहे ना, त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. एक बहीण म्हणून मला तुम्हाला सगळ्यांना आव्हान आहे, तो निस्वार्थीपणे तुमच्यासाठी लढतोय, तुमच्यासाठी दिवस रात्र सभा बैठकांमध्ये उपस्थित राहतोय. आज तो सुखासमाधाने सहज आयुष्य जगला असता, कारण त्याचं व्यावसायिक आयुष्य खूप यशस्वी आहे, तो त्या मार्गाने जाऊ शकतो, सगळं स्थिर स्थावर आहे, पहिल्यासारखी आता परिस्थिती नाही, पण एक सामाजिक भान म्हणून तो तुमच्यासोबत आहे. ते सगळं सुख समाधान बाजूला सारून, तर याचंही तुम्ही भान ठेवा आणि त्याच्यासोबत कायम या प्रवासात साथ द्या. मला दोन मिनटं बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी खरंच तुमचे मनापासून आभारी आहे आणि माझ्या भावना तुम्ही मनापासून समजून घेतल्याबद्दल सुद्धा मी तुम्हाला, म्हणजे तुम्हाला काय बोलू आता मला खरंच काही समजत नाही आहे, पण तुम्ही समजून घ्या माझ्या भावना. एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद ताई. अगदी कुटुंबातील व्यक्ती आणि या ठिकाणी प्रकर्ष प्रकर्षाने एक गोष्ट नोंदवावीशी वाटते की ह्या सभागृहामध्ये बसलेला प्रत्येक व्यक्ती हा केवळ वैयक्तिक नाही आहे, तर हा एक कुटुंब आहे.